यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल भाषा विषयाची तासिका आपण अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आज आपण उतारा क्रमांक 126 अभ्यासणार आहोत. तर त्यातील आपण उतारा वाचन करण्याच्या अगोदर त्या उतार्याखालील 5 प्रश्न आणि त्यांचे पर्याय याचं सर्वप्रथम आपण वाचन करू आणि मग उतारा वाचन करू. म्हणजे जेणेकरून काय होईल की आपण उतारा वाचन करतेवेळी आपल्याला त्या उतार्याखालील जे प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांचा आपल्याला त्या ठिकाणी उलगडा होईल. म्हणजे आपल्याला लवकरात लवकर ते प्रश्न त्या ठिकाणी त्यांची उत्तरं त्या ठिकाणी आपल्याला मिळतील. तर चला, पहिला प्रश्न काय आहे आजच्या तासिकेतला? वनस्पती कोणत्या अवयवामुळे जमिनीची झीज थांबवतात? प्रश्न काय? वनस्पती कोणत्या अवयवामुळे जमिनीची झीज थांबवतात? पर्याय ए आहे खोड, मूळ, पाने आणि फांद्या. पर्याय ए आहे खोड, पर्याय बी आहे मूळ, पर्याय सी आहे पाने आणि डी आहे फांद्या. प्रश्न क्रमांक 2 काय आहे? प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणते प्राणी जमिनीखाली घर करून राहतात? खालीलपैकी कोणते प्राणी जमिनीखाली घर करून राहतात? पर्याय क्रमांक ए मुंगूस, पर्याय बी आहे घूस, पर्याय सी आहे गांडूळ आणि पर्याय डी आहे वरील सर्व.
प्रश्न क्रमांक 3, जैविक विदारण कशाला म्हणतात? ए वनस्पतीचे अवयव पाण्यात पडून सडणे, बी वनस्पतीचे मुळे जमिनीत शिरतात, सी सजीवाकडून होणाऱ्या भूखंडाच्या जमिनीच्या विदारण प्रक्रियेला, डी वरील सर्व. प्रश्न क्रमांक 4, झीज थांबवणे म्हणजे? ए झीज थांबवणे म्हणजे डॅश. ए आहे जमिनीला छिद्र पाडणे, बी मातीला त्याच ठिकाणी थांबवणे, सी समुद्राचे पाणी जमिनीवर आणणे आणि डी आहे वनस्पतीचे अवयव कुजणे. डी वनस्पतीचे अवयव कुजणे. प्रश्न क्रमांक 5, सतत जमीन पोखरण्याचे काम कोण करतात? प्रश्न क्रमांक 5, सतत जमीन पोखरण्याचे काम कोण करतात? पर्याय ए आहे खालील थरावर राहणारे, बी पाण्यात राहणारे, सी जमिनीच्या वरच्या थरावर राहणारे, डी वरील सर्व. डी वरील सर्व. तर पहा, या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, 5 प्रश्न आणि त्यांचे पर्याय यांचं वाचन केलेलं आहे. आता आपण उतारा वाचनाकडे जाऊ. आपण काय करू, आता उतारा वाचनाकडे जाऊ आणि उतारा नेमकं वाचन केल्याच्या नंतर आपल्या लक्षात येईल की या प्रश्नांचे उत्तर काय आहे. काही प्राणी कीटक भूभागावर बिळे पाडतात, भोके पाडतात, तर काही कीटक जमिनीतील मृदा म्हणजे माती वर संचयन करून वारुळासारखी रचना करतात. घूस, मुंगूस, मुंग्या, गांडूळ अशा विविध सजीवांच्या जमिनीच्या विदारणात सहभाग होतो. असा विविध सजीवांचा जमिनीच्या विदारणात सहभाग होतो. वनस्पती एका दृष्टीने जमिनीची झीज थांबवतात. झीज कोण थांबवतंय? वनस्पती जमिनीची झीज थांबवतात, कारण वनस्पतीची मुळे जमिनीला घट्ट पकडून धरतात. कशामुळं? वनस्पतीची मुळे जमिनीला घट्ट पकडून धरतात. काही ठिकाणी या वनस्पतीची मुळे खडकांच्या भेगातून शिरतात व कालांतराने खडकांना फोडतात. पहा, वनस्पतीची मुळे खडकांच्या भेगात शिरतात आणि खडकाला सुद्धा फोडतात. त्याने खडकांची झीज होते. त्यामुळे काय होते? खडकाची झीज होते.
सजीवाकडून होणाऱ्या भूखडकांच्या जमिनीच्या विदारण प्रक्रियेला जैविक विदारण म्हणतात. पहा, कुणाच्या? सजीवाकडून होणाऱ्या भूखडकांच्या जमिनीच्या विदारण प्रक्रियेला जैविक विदारण म्हणतात. असंख्य जीवजंतू, किडे, कीटक मृदेच्या जमिनीच्या वरच्या थरात राहतात व जमिनीला पोखरण्याचे काम करतात. कोण? वरच्या थरात राहणारे लोक जमिनीला पोखरण्याचे काम करतात. वनस्पतीचे व जीवांचे अवशेष पाण्यात पडून सडतात. वनस्पतीचे आणि जीवांचे अवशेष पाण्यात पडून सडतात. कुजण्याच्या क्रियेने कार्बन डायऑक्साईड व ऑर्गॅनिक ॲसिड यांचे पाण्यात मिश्रण तयार होते. सुपीक ह्युमसचा अंश पाण्यामुळे लिमोनाइटपासून अलग केला जातो. सुपीक तर चला, या ठिकाणी आपण उतार्याचं वाचन केलेलं आहे. या उतार्याखालील 5 प्रश्न आपण आता एक एक प्रश्नाकडे जाऊ. पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी? वनस्पती कोणत्या अवयवामुळे जमिनीची झीज थांबवतात? वनस्पती कोणत्या अवयवामुळे? आत्ताच आपण पाहिलेलं आहे, वनस्पती एका दृष्टीने जमिनीची झीज थांबवतात कारण वनस्पतीची मुळे जमिनीला घट्ट पकडून धरतात. कोण? वनस्पतीची मुळे. तर पर्याय काय दिलेला आहे आपल्याला? पर्याय पहिला काय आहे? खोड. पर्याय दुसरा आहे मूळ. पर्याय क्रमांक 3 आहे पाने. पर्याय क्रमांक 4 आहे फांद्या. तर वनस्पतीचे मूळ हे जमिनीची झीज थांबवतात कारण की ते जमिनीला घट्ट पकडून ठेवतात, म्हणून जमिनीची झीज थांबते. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचे आपल्याला. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणते प्राणी जमिनीखाली घर करून राहतात? तर आपल्याला उतार्यामध्ये दिलेलं आहे त्यांचे नावं. काय दिलेलं आहे त्यांची नावं? घूस, मुंगूस, मुंग्या, गांडूळ हे प्राणी जमिनीखाली घर करून राहतात. मुंगूस पण जमिनीखाली घर करून राहतात, घूस राहतात, गांडूळ. मग आता तिन्ही पर्यायाला योग्य म्हणायचं का नाही? तर पर्याय क्रमांक 4 काय? वरील सर्व, म्हणजे पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे, पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 3 हे तिन्हीही पर्याय बरोबर आहेत, असं या पर्याय क्रमांक 4चा अर्थ होतो. म्हणून आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या.
पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, जैविक विदारण कशाला म्हणतात? प्रश्न क्रमांक 3 का आहे? जैविक विदारण कशाला म्हणतात? पर्याय ए आहे वनस्पतीचे अवयव पाण्यात पडून सडणे, नाही, त्याला जैविक विदारण म्हणत नाहीत. बी आहे वनस्पतीची मुळे जमिनीत शिरतात, नाही. सी का आहे सजीवाकडून होणाऱ्या भूखंडाच्या जमिनीच्या विदारण प्रक्रियेला जैविक विदारण असे म्हणतात. सजीवाकडून होणाऱ्या भूखंडाच्या जमिनीच्या विदारण प्रक्रियेला जैविक विदारण असे म्हणतात. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. पर्याय क्रमांक 4 काय? वरील सर्व, तर वरील सर्व येत नाही. पर्याय क्रमांक 3 किंवा सी हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे, छान. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे. प्रश्न क्रमांक 4 का आहे? झीज थांबवणे म्हणजे, झीज थांबवणे म्हणजे पर्याय ए जमिनीला छिद्र पाडणे का? नाही. बी मातीला त्याच ठिकाणी थांबवणे का? नाही. तर झीज थांबवणे म्हणजे मातीला त्याच ठिकाणी थांबवणे, सॉरी. तर का आहे? सी का आहे समुद्राचे पाणी जमिनीवर आणणे का? नाही. वनस्पतीचे अवयव कुजणे? नाही. तर मातीला त्याच ठिकाणी थांबवणे. झीज थांबवणे म्हणजे मातीला त्याच ठिकाणी थांबवणे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5 का आहे? सतत जमीन पोखरण्याचे काम कोण करतात? ए खालील थरावर राहणारे, बी पाण्यात राहणारे, सी जमिनीच्या वरच्या थरावर राहणारे आणि डी आहे वरील सर्व. तर या ठिकाणी काय आपल्याला उतार्यात सुद्धा म्हणलेलं आहे की जमिनीच्या वरच्या थरावर राहणारेच काय करतात? सतत जमीन पोखरण्याचे काम करतात. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला, पाहून घेत चला. तर या ठिकाणी उतारा क्रमांक 126 आपण अभ्यासलेला आहे. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe.
चला, या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe. 7:30 वाजता बुद्धिमत्तेची तासिका आहे, त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा.